ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानत्रिपुटीचं कर्मत्रिपुटीत रूपांतर भाग चौथा. ओव्या आहेत पाचशे सात ते पाचशे सोळा. ज्ञानदेव ज्ञानत्रिपुटीचे कर्मत्रिपुटीत कसं रूपांतर होतं ते स्पष्ट करत आहेत. आणि हेची करणेवरी करता क्रिया ज्या उभारी तिया व्यापे ते अवधारी कर्म एथ.
आणि ह्याच इंद्रियांच्या योगाने करता ज्या क्रिया उभारतो त्या क्रियांकडून जे व्यापले जाते ते येथे म्हणजे या जगात कर्म होय. म्हणजे कर्त्याच्या क्रियेने जे तयार होते त्याला कर्म म्हणतात.
सोनाराची या बुद्धी लेणे व्यापे चंद्रकरी चांदणे का व्यापे वेल्हाळपणे वेली जैसी.
सोनाराच्या बुद्धीने जसा दागिना व्यापला जातो अथवा चंद्राच्या किरणाने जसे चांदणे व्यापले जाते अथवा विस्तृतपणाने जसा वेल व्यापला जातो.
नाना प्रभाव व्यापे प्रकाशू गोडिया इक्षुरसू हे असो अवकाशू आकाशी जैसा.
अथवा प्रभेने जसा प्रकाश व्यापला जातो अथवा उसाचा रस जसा गोडीने व्यापला जातो, हे राहू दे, अवकाश जसा आकाशाने व्यापला जातो.
तैसे कर्तयाची या क्रिया व्यापले जे धनंजया ते कर्म गा बोलावया आन नाही.
अर्जुना, त्याप्रमाणे कर्त्याच्या क्रियेने जे व्यापले जाते ते कर्म होय. या प्रतिपादनात अन्यथा नाही.
एवं कर्ता कर्म करण या तिहींचेही लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणी.
हे चतुरांच्या श्रेष्ठ अर्जुना, याप्रमाणे कर्ता, कर्म व करण या तिहींचेही तुला लक्षण सांगितले.
एथ ज्ञाता ज्ञान ज्ञेय हे कर्माचे प्रवृत्तित्रय तैसेची कर्ता करण कार्य हा कर्म संचयू.
येथे ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय ही तीन कर्माची प्रेरणा करणारे आहेत व त्याचप्रमाणे कर्ता, करण आणि कार्य हा कर्माचा साठा आहे.
वन्ही ठेविला असे धूमू आथी बीजी जेवी द्रुमू का मनी जोडे कामू सदा जैसा.
जसा अग्नीच्या ठिकाणी धूरही अगदी ठेवल्यासारखाच आहे, बीजामध्ये झाड जसे ठेवलेले आहे अथवा मनामध्ये काम जसा सदा प्राप्त आहे.
तैसा करता क्रिया करणे कर्माचे आहे जिंतवणे सोने जैसे खाणी सुवर्णाची.
त्याप्रमाणे कर्ता, क्रिया व करण म्हणजे इंद्रिये ही सर्व कर्माचे जीवन आहेत. ज्याप्रमाणे सोन्याच्या खाणीला सोने जीवन आहे.
म्हणून हे कार्य मी करता ऐसे आथी जेथ पंडुसुता तेथ आत्मा दुरी समजता क्रियांपासी.
म्हणून अर्जुना, जेथे हे कार्य व मी करता असा भाव आहे त्यावेळी देखील आत्मा सर्व कर्मांपासून दूर असतो.
या लागी पुढत पुढती आत्मा वेगळाची सुमती, आता असो हे किती जाणतासी तू.
हे सुमती अर्जुना, एवढ्या करता आत्मा कर्मापासून वेगळा आहे. आता हे पुन्हा किती सांगावे? हे राहू दे, हे तू जाणतच आहेस.
श्लोकात भगवंतांनी ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय अशी तीन प्रकारची कर्माची प्रेरणा आणि कर्ता, कर्म व करण अशी तीन कर्माच्या निष्पत्तीची अंग आहेत असं म्हटलेलं होतं. कर्माची प्रेरणा असणारी ज्ञानत्रिपुटीच कर्मनिष्पत्तीच्या वेळी कर्मत्रिपुटीत रूपांतरित होते. अंतःकरण चतुष्टय आणि दहा इंद्रिय या करणांच्या योगे ज्ञाता कर्तव्य निश्चित करतो व करणांना तो फलनिष्पत्ती होईपर्यंत कार्य प्रवृत्त करतो. इंद्रियांना कार्यप्रवृत्त केल्यावर त्यालाच कर्ता अशी संज्ञा येते. कर्त्याच्या सर्व कर्मात अवजारांप्रमाणे इंद्रिय वापरली जात असल्यामुळं ती करण बनतात. पुढे ज्ञानदेव कर्माचे स्पष्टीकरण करत आहेत. इंद्रियांच्याकडून कर्ता ज्या ज्या क्रिया करतो त्या क्रियांनी जे व्याप्त होते ते कर्म. ज्ञानदेवांनी कर्माची व्याप्ती दृष्टांताने स्पष्ट केलेली आहे. सोनाराची बुद्धी दागिन्याला व्यापून नसते. त्याची बुद्धी अलंकाराला व्यापेल तेव्हाच त्याच्या हातून अलंकार घडवला जाईल. चंद्रकिरणाने चंद्राचा प्रकाश व्यापला जातो, म्हणूनच तो चंद्रकिरणांबरोबर पृथ्वीवर सर्व ठिकाणी पसरतो. वेलीचा विस्तार वेलीला व्यापून असतो. प्रभा प्रकाशास व्यापते. उसाच्या रसाला गोडी व्यापून असते. अवकाश आकाशाने व्यापले जाते. त्याप्रमाणे कर्त्याच्या क्रियांनी कर्म व्यापलं जातं. एकूण ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय ही ज्ञानत्रिपुटी कर्ता, करण आणि कर्म यात कर्मत्रिपुटीत रूपांतरित होते आणि या त्रिकुटाला कर्मसंचय असं म्हटलं जातं. ज्ञानदेव सांगतात की कर्ता, क्रिया आणि करण हे कर्माचे जीवन आहेत. त्यांच्याशिवाय कर्म होऊच शकत नाही. त्यांच्यात कर्म पुरेपूर भरलेलं असतं. ज्ञानदेव दृष्टांत देतात, अग्नीच्या ठिकाणी धूर असतोच, बीजात वृक्ष असतो, मनात काम असतो, सोन्याची खाण म्हणजे सोन्याचा ठेवा. त्याप्रमाणेच कर्ता, क्रिया व करण यांच्यामध्ये कर्म असतंच. हे कार्य अथवा कर्म आहे व मी ते करणारा आहे असा भाव निर्माण झाला की जीवाकडे कर्तेपण येतं. असं असलं तरी आत्मा मात्र सर्वांपासून अलिप्तच असतो. पुढे भगवंत ज्ञान, कर्म आणि कर्ता हे सुद्धा गुणभेदाने त्रिविध प्रकारचे होतात असं सांगतात. त्याचं ज्ञानदेव स्पष्टीकरण करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.